नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मसाला मखाना. तर मग चला रेसिपी सुरू करूया.
गॅस ऑन करून आपल्याला यात दोन चमचे तेल टाकायचे. याला आपल्याला सात आठ मिनिटे परतवून घ्यायचे. सात आठ मिनिटे झालेली आहेत. मखानाही चांगला भाजलेला आहे. आता आपल्याला याला काढून घ्यायचे. आता दुसऱ्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचे. तेल तापल्यानंतर दोन विलायची, एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या. आणि अर्धा लसूण पाकळ्या याला छान परतवून घ्यायचं. आता यात एक मोठा कांदा टाकून द्यायचा. आणि याचा रंग बदलेपर्यंत याला छान प्रकारे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता यात आपल्याला दोन चिरलेले टोमॅटो टाकायचे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो किती छान प्रकारे तळून झालेला आहे. आता आपल्याला याची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. आता दुसरीकडे आपल्याला एका पॅनमध्ये दोन चमचे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. यानंतर या टोमॅटोची केलेली पेस्ट टाकायची आहे. दोन मिनिट याला छान परतवून घ्यायचं आहे.
यानंतर यात एक चमचा तिखट, अर्धा चमचा धने पावडर टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यात भाजलेलं बेसन टाकायचं आहे. यानंतर आपल्याला यात दीड ग्लास पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं. मी या ठिकाणी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आकारानुसार पाणी टाकू शकता. यात आपल्याला थोडी कसुरी मेथी टाकायची आणि यात गरम मसाला टाकायचा आणि आपल्याला याला उकळी येण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला किती छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यात चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर याला छान प्रकारे परतवून घ्यायचं आहे आणि मग या उकळी आलेल्या पाण्यात आपल्याला मखाना टाकायचा आहे. याला एकदा छान हलवून घ्यायचं आहे आणि याला परत दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. दोन मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता भाजीचा वासही खूप छान येतोय. आता आपल्याला यात कोथिंबीर टाकायची. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाला थोडंसं तापू द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता यात आपल्याला थोडे खडे मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकायचं आहे. तयार आहे आपली मखाना भाजी. तुम्हाला भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.